हाय आमच्या भावा बहिणीला. एखाद भाऊ बहिणींना इकडं आलतो बघा, म्हणजे इकडं आलतो म्हणजे भाऊ बहिणींनो काही पेटकेश्वर आहे भाऊ बहिणींनो, पेटकेश्वर आहे तो आहे का आज महादेव आहे भाऊ बहिणींनो, आज महादेव आहे. तिकडं देवी भाऊ बहिणींनो. तिथं भाऊ बहिणींनो का झालं आमचं लग्न इथं होतं ना भाऊ बहिणींनो, आमचं लग्न इथं होतं बघा. इथं भाऊ लय भारी वाटायचं बरं का इकडं लग्न होतं म्हणून बघा. इथं आम्ही म्हणजे जेव्हा तेव्हा तिकडं आम्हाला आंघोळ्या घातल्या होत्या. कुठं तेव्हा तिकडं आंघोळ्या तिकडं घातलं होतं भाऊ बहिणींना आम्हाला. हो का भाऊ इकडं इतकं बरं आहे का नाही पाहिजे बघायला, आणि लय भारी आहे. आलं तर भाऊ बहिणींनो आपले एक मित्र आहे तिकडं राहायला आहे का नाही, ते म्हणलं आता ये इकडे येऊन जा. तर चला म्हणलं भाऊ बहिणींनो आज होत सुट सुट्ट होते म्हणले आज, चला म्हणलं जाऊ त्याच्याकडं. आलं तर बघा भाऊ बहिणी तिकडे भाऊ बहिणींनो भाऊ बहिणींनो आले पण इकडं. इथं मग इथं हळदी होत्या भाऊ बहिणी, इथं हळदी होत्या. तर आम्ही तिथं हळदीला बसलो होतो, हळदीला बसलो होतो भाऊ बहिणींनो. वरदा आलं तो का मग ते कोण चालत चालतं बघा ते कोण ते कोण चालत चालत चालतं भाऊ बहिणींनो आम्ही. आणि येतच काही जागा काय जागा इथं आमची म्हणजे इथं आम्हाला लग्न झालं होतं भाऊ बहिणी बघा. इथं झालं पाणी इथं इथं ठेवलं होतं बघा झालं पांडी. अजून काय काय आठवते जागा मला ही बघा, येत नाही आवडत का नाही. झालं पाणी ठेवले होते भाऊ बहिणींना. इथं होता बघा फ्रीज, इथं होता फ्रीज, इथं होता इथं होतं कपाट भाऊ बहिणींनो, इथं होतं दिवाण आणि इकडे होतं प हरक भांड भाऊ बहिणींनो. आणि नका ते इथं इतकं भारी आहे का ना भाऊ बहिणींनो बघायला, बघायला बी भारी आहे ना, त्याला बी चांगलं आहे भाऊ बहिणींनो. तो का तिकडं रूम आहे, त्या रूमा तिकडं आहे त्या ते रूमा दिल त्यांना कामाला कपडे बदला दिले ते रूमात.
का भाऊ बहिणींनो, लय सावंडे भाऊ बहिणींनो. आमचं म्हणजे लग्न माझं इथं होतं का नाही इथं आहे आता, म्हणजे एवढ्या दिवस भाऊ बहिणींनो लग्न झाल्यापासून आपण काही इथं काय मी आ- नव्हतं बघा आलो भाऊ बहिणींनो. तो का तो का ते नंदी आहे भाऊ बहिणींनो, तो का तिथं एक नंदी आहे. आणि तो तो का ते का भाऊ बहिणींनो, तो का ते तुळस, तो का तिथं विद्याची आहे, तिथं पाणी घालायची तिथं तुळशीला. विद्या म्हणजे बा म्हणजे माझ्या बायकोची आई. तो तो तिकडं भाऊ बनवून तिकडं काहीतरी ते ऑफिस शाळे का ग- ग- ग्रामपंचायत आहे काय माहिती तिकडं भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, आपण एवढ्या दिवसात इकडं आलो या. आपले इथं होता आपले एक येते एक मित्र बरं का होता म्हणल्या, मग चला म्हणलं जाऊ तिकडं. जाऊन भाऊ बहिणींनो, बाबा येत्या तर म्हणलं देवळातनं जाऊ. तर बाबा देवळात आलो या. हा का देव असं देवळ आहे बघा पेटकेश्वरचं, पेटकेश्वर नेमकं काय तो इतकं भारी आहे का नाही, लय भारी आहे इथं, लय भारी वाटतं भाऊ बहिणींनो. इथं व्यवस्था म्हणजे इथं लग्न होतात ना, लय भारी आहे. म्हणजे तिथं तुळस आहे, तिकडं नंदी आहे, तेव्हा तिकडं पिकर आहे तर भाऊ बहिणी लावलेलं. लयच भारी आहे भाऊ बहिणी. चला बा भाऊ बहिणींनो, मग कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा. तुम्हाला आवडला असेल लाईक करा. चला भेटू आता व्हिडिओमध्ये पुढल्या.